काही दिवसांपूर्वी मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री नितेश राणे यांनी Dapoli विधानसभा मतदारसंघामध्ये येऊन अडखळ येथील हिंसाचाराबद्दल भाष्य केलं होतं. त्यांचं म्हणणं होतं की मुख्य आरोपींवर गुन्हे दाखल झाले नाहीयेत. या संदर्भात मी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगणार आहे, असंही त्यांनी म्हटलं होतं. यावर Dapoli विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
मला वाटतं काहीतरी चौदा लोकांवरती काहीतरी एफ आय आर दाखल झालेले आहेत आणि मुख्य आरोपी आणि असे आरोपी मला वाटतं त्यां त्या ते माझे मित्र आहेत. त्यांना मी एकच सल्ला देईन की माझ्या मतदारसंघामधून मला शहाणपण शिकवण्याची गरज नाही. माझा मतदारसंघ कसा शांत ठेवायचा मला समजतं आणि आम्ही जन्मापासूनचे शिवसैनिक आहोत. आम्ही लहानपणापासून बाळासाहेब वंदनीय बाळासाहेबांचं बाळकडू आम्हाला रामदासभाईंनी पाजलेलं आहे. आमच्या हातामधला झेंडा आम्ही कधी खाली ठेवला नाही. आता ह्याचा अर्थ त्यांनी समजून घ्यावा, आमच्या हातामध्ये आजही भगवा झेंडा आहे आणि उद्याही आमच्या हातात भगवा झेंडा राहणार आहे. त्यामुळे हिंदुत्व एका शिवसैनिकाला त्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवू नये. आणि म्हणून मला वाटतं ठीक आहे, त्यांनी कुठे सभा घ्यावी काय घ्यावी हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि हिंदू धर्माचा प्रचार ते करत असतील आम्हाला आनंद आहे, त्याबद्दल काही दुमत नाही. परंतु माझ्यावर येऊन टीका टीका करत असतील तर मी एकच त्यांना म्हणेन, माझ्या मतदारसंघात येऊन मला शहाणपण शिकवण्याची गरज नाही.
समन्वयाचा अभाव किंवा कुठेतरी चुकीची माहिती त्यांना देण्यात आली असं वाटतं.
कदाचित माहिती दिली असावी तिथल्या Dapoliच्या काही स्थानिक लोकांनी, कदाचित त्यांना चुकीची माहिती दिलेली असावी, कदाचित त्यांना चुकीचे ब्रीफिंग केलेलं असावं. आणि म्हणून मला वाटतं त्यांनी जर का एखादा फोन करून मला त्यांनी विचारलं असतं, जरा त्यांनी काय त्यांनी कम्युनिकेशन केलं असतं, मलाही बरं वाटलं असतं. आज ते माझ्या मतदारसंघामध्ये मला न कळवता आले होते. ठीक आहे, त्यांचा तर मगाशी म्हटलं पण त्यांचा तो वैयक्तिक दौरा होता, पण त्यांनी काही शासकीय देखील तिकडे काही पाहण्या वगैरे केल्या. आता मी त्या मतदारसंघातला आमदार आहे, मी त्यांचा सहकारी मंत्री आहे, त्यांना माझ्याशी बोलावं असं का वाटलं नाही? आता हा प्रश्न मी त्यांना विचारेन ना.
धन्यवाद आमच्याशी सविस्तर.